नमस्कार, MN news मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
केदार, लक्षात ठेवा, छत्रपती शिवाजी महाराज की, भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
उदय सामंतने केली म्हणून माझं नाव आलं, म्हणजे मला किती TRP सध्या आहे बघा. त्याच्यामुळे मी म्हणून खुलासा केला की डोळ्याचा त्रास असल्यामुळं डॉक्टरांनी उन्हात गॉगल लावायला सांगितल्यामुळे तो गॉगल लावलेला होता. त्याच्यामुळं गॉगल जरी लावला असला तरी डोळस पद्धतीनंच विकासासाठी बघू. जसं काळं दिसतं गॉगलमधनं तसं काय काळा कारभार आमचे नगराध्यक्ष आणि नगरसेवक करणार नाहीत, हा शब्द इथल्या सगळ्या नागरिक बंधू भगिनींना देतो. आज मोठ्या संख्येनं आपण आमच्या रॅलीमध्ये उपस्थित राहिला त्याबद्दल देखील धन्यवाद देतो. कुणी किती पैशाचं आमिष दाखवलं तरी लोणावळ्यातला नागरिक बंधू भगिनी ही स्वाभिमानी आहे आणि ती सर्वसामान्य कुटुंबातल्या माणसालाच मतदान करते, म्हणजे धनुष्याला मतदान करते. अशा पद्धतीचा इतिहास आपण या नगरपालिकेमध्ये घडवावा एवढीच माननीय एकनाथ शिंदे साहेबांचा सहकारी म्हणून मी आपल्याला विनंती करतो. मोठ्या जोशामध्ये आपण सगळे रॅलीमध्ये सामील झाला त्याबद्दल मनापासून धन्यवाद देतो. मिरवणुकीला बोलवणार ना, विजय मिरवणुकीला नाही बोलवलं तरी निर्लज्जासारखा उपस्थित राहील, अजिबात चिंता करण्याची गरज नाही. पण आपण तुमच्या नेतृत्वाखाली लोणावळ्याचा विकास हा कुठेही कमी पडणार नाही. मग तो औद्योगिक विकास असेल, शैक्षणिक विकास असेल, पर्यटन विकास असेल किंवा नगर विकासाचा विकास असेल, हा शब्द माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या वतीनं देतो. मोठ्या संख्येनं जमला त्याबद्दल आभार मानतो आणि माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी MN न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.